लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर करण्यात आलं. काल मध्यरात्री वक्फ दुरुस्ती विधेयकासाठी मतदान घेण्यात आलं. यावेळी विधेयकाच्या समर्थनात 288 मतं पडली, तर विरोधात 232 मतं पडली. त्यामुळे लोकसभेत वक्फ संशोधन विधेयक मंजूर करण्यात आलं. दुपारी 12 वाजता सादर केलेल्या या बिलावर रात्री उशिरापर्यंत मोठा गोंधळ सुरू होता. अखेर वक्फ सुधारणा विधेयकाच्या समर्थनात 288 मतं पडल्यानंतर वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाल्याचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी जाहीर केलं. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे गटाला डिवचलं होतं. यावर उद्धव ठाकरेंनी भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रतिप्रश्न केलाय. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेत सादर होण्याच्या आदल्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करत ठाकरे गटाला खोचक टोला लगावला होता. बघूया उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार राखणार की राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुष्टीकरण करत राहणार, असा प्रश्न मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाकरे गटाला केला होता. तसंच पत्रकारांशी बोलताना जर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर अजूनही चालण्याची त्यांची इच्छा असेल तर मला अपेक्षा आहे की ते या विधेयकाला समर्थन देतील, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं होतं. यावरून आता पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर पलटवार केलाय. देवेंद्र फडणवीस जे काही आम्हाला विचारत आहे, माझा त्यांना सवाल आहे की अटल बिहारी वाजपेयींच्या विचारांवर चालणार आहेत की मोहम्मद अली जिन्ना आणि नवाज शरीफ यांच्या विचारांवर चालणार आहेत? जी भाषणं लोकसभेत झाली ती जिन्नांनाही लाजवणारी होती. शिवाय बाळासाहेबांचे विचार वगैरे सांगू नका, बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्हाला शिकवू नका, या शब्दात उद्धव ठाकरेंनी प्रतिउत्तर दिलंय.
पहले पहले फडणवीस को मैं पूछना चाहता हूं कि आप अटल जी के विचारों पर चलेंगे या नवाज शरीफ के विचारों पर या जिना के विचारों पर चलेंगे? क्योंकि कल जितनी सारी बात हुई है वो जिना से भी बढ़कर हुई है। तो क्या आप जिना की ओर चल रहे हैं? और बाला साहब की विचारधारा, शायद आप छोटे थे, बच्चे थे, तो जहाँ बाला साहब ने इज्तिमा के लिए जो जगह दी थी, जो आपकी सरकार ने बुलेट ट्रेन को दे दी। फिर इतना ही नहीं, अगर मैं गलत नहीं कहूं तो उस समय बाला साहब ने कहा था मनोहर जोशी जी को और गोपीनाथ मुंडे जी को कि जितने सारे लोगों के प्रार्थना तर म्हणजे ज्याला आपण प्रार्थना स्थळ म्हणतो, म्हणजे त्याच्यात मंदिर असेल, दर्गा असेल, काही असेल, जितने लीगल है उनको और एफएसआई दे दो। तो ये बाला साहब ने कहा था। तो बाला साहब के विचार पहले आप बच्चे थे उस वक्त, आप हमें मत सिखाओ।